तर काय म्हणता मित्रमंडळी, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण तीन महिन्यापर्यंत ग्रंथपठणाचे ब्लॉग टाकणार आहे. तर आपल्या ग्रंथपठणाच्या ब्लॉगचा दिवस आहे सत्तेचाळीसावा. तर मित्रमंडळी, काही न वेळ गमावता वळूया आपण आपल्या टॉपिककडे. तर आजचा आपला टॉपिक काय आहे की
म्हणजेच धम्म आहे. एकदा तथागत भगवान बुद्ध हे श्रावस्तीत वास करीत असताना कोशल राजा प्रसेनजीत त्यांच्या निवासस्थानी आला आणि आपल्या रथातून खाली उतरून मोठ्या भक्तिभावाने राजा प्रसेनजीत तथागत भगवान बुद्धांच्या सानिध्यात गेला. सकाळी नगरात प्रवेश करून आपले आदरातीत स्वीकारावे असे राजा प्रसेनजिताने तथागत भगवान बुद्धांना विनविले. यामध्ये राजाचा हेतू लोकांना तथागत भगवान बुद्धांचे सर्वोत्तम दर्शन घडावे व भगवंताचा धर्म कळावा.